इंग्रजी संभाषण, दिनांक अठ्ठावीस पाच दोन हजार चोवीस. टू बीची भविष्यकाळातील रूपे. शाल बी, will be. संयुक्त अर्थ असा होतो, असेन, होईल, असू, असेल, असतील, असशील, असाल, असणार. <clears throat> ए टू बीची भविष्यकाळातील सोपी वाक्य, विधानार्थी वाक्य. I shall be a doctor. Me doctor असेन. We shall be doctors. आम्ही डॉक्टर असणार. You will be a doctor. Tu doctor असशील. You will be a doctors. तुम्ही डॉक्टर्स असाल. He will be a doctor. तो डॉक्टर असेल. She will be a doctor. ती डॉक्टर असेल. It will be a kite. ती घार असेल. They will be doctors. ते डॉक्टर्स असतील. बी टू बीची भविष्यकाळातील नकारार्थी वाक्य. I shall not be a doctor. Me doctor नसेन. We shall not be doctors. आम्ही डॉक्टर्स नसणार. You will not be a doctor. Tu doctor नसशील. You will not be doctors. तुम्ही डॉक्टर्स नसणार. He will not be a doctor. तो डॉक्टर नसणार. She will not be a doctor. ती डॉक्टर नसणार. It will not be a kite. ती घार नसणार. They will not be doctors. ते डॉक्टर्स नसतील. सी टू बीची भविष्यकाळातील सोपी वाक्य, प्रश्नार्थक वाक्य. Shall I be a doctor? Me doctor असणार का? Shall we shall we be a doc shall we be doctors? आम्ही डॉक्टर्स असणार का? Will you be a doctor? Tu doctor असणार का? Will you be doctors? तुम्ही डॉक्टर्स असणार का? Will he be a doctor? तो डॉक्टर असणार का? Will she be a doctor? ती डॉक्टर असणार का? Will it be a kite? ती घार असणार का? Will they be doctors? ते डॉक्टर्स असणार का? डी टू बीची भविष्यकाळातील सोपी वाक्य, प्रश्नार्थक नकारार्थी वाक्य. Shall I not be a doctor? Me doctor नसणार का? Shall we not be doctors? आम्ही डॉक्टर्स नसणार का? Will you not be a doctor? Tu doctor नसणार का? Will you not be a doctor? Will you not be doctors? तुम्ही डॉक्टर्स नसणार का? Will he not be a doctor? तो डॉक्टर नसणार का? Will she not be doc a doctor? Will she not be a doctor? ती डॉक्टर नसणार का?
Will it not be a kite? ती घार नसणार का? Will they not be doctors? ते डॉक्टर्स नसणार का? कॉमन नाऊन. कॉमन नाऊन, सामान्य नाम. केमिस्ट, औषध विक्रेता. आर्किटेक्ट, वास्तुशिल्पी. आर्टिस्ट, कलाकार. इंजिनियर, अभियंता. ऑथर, लेखक, लेखिका. या प्रकारे आपण वाचनाचा मोठ्यानं सराव करायचा आहे. जी कॉमन नाऊन दिलेली आहे त्यांना वाक्यामध्ये उपयोग करायचा आहे. अशा प्रकारे चार प्रकारामध्ये वाक्यांचा आपण सराव करावा, ती वाक्य लिहून पाहावी व मोठ्याने वाचन करावं. नक्कीच आपला आत्मविश्वास वाढेल व इंग्रजी बोलताना आपण अडखळणार नाही. खूप खूप धन्यवाद. Thank you so much.